आम्हाला बाहेर फिरण्याचा योग येतो, कारण कीर्तन असेल, प्रवचन असेल म्हणा, धार्मिक कार्यासाठी आम्हाला बाहेर फिरावं लागतं. त्यावेळेस बरेच जणांशी संवाद होत असतो आणि बऱ्याच जणांचं असं मत आहे की बऱ्याच जणांची इच्छा असते की आपणही चांगलं वागावं, चांगलं राहावं, अध्यात्मामध्ये यावं. परंतु त्यांच्या मनामध्ये गोड गैरसमज असतो. त्यांना वाटतं आपण पहिलं वाईट वागलेलो आहोत आणि आता अचानक जर चांगलं वागायला लागलो तर आपण चांगले होऊ का किंवा समाज स्वीकारेल का? त्यावेळेस त्यांना एकच सांगणं आहे, समाज स्वीकारायचा असू द्या, माझ्या जगद्गुरू तुकोबारायने आपल्याला स्वीकारलेलं आहे. तुकोबाराय सांगतात, मागे केले पाहू नका आणि पुढे जामीन आहे तुका. मागे तुम्ही कसे वागलात याला महत्त्व नाही, पण यापुढं तुम्ही त्या मागल्या वागलेल्या गोष्टीचं प्रायश्चित्त करा आणि पुढे चांगले वागा, त्याला मी साथ देतो तुम्हाला आणि मी त्याची जामीन घेण्यास तयार आहे आहे असे जगद्गुरू तुकोबाराय महाराज म्हणतात. रामकृष्ण हरी.